नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता 8वीच्या मुलांसाठी क्षेत्रफळ हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपण सरावसंच 15.3 या ठिकाणी सोडवणार आहे. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सरावसंच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला तो छान पद्धतीने समजेल. ठीक आहे, जर तुम्हाला या आधीचे सरावसंच बघायचे असतील किंवा इयत्ता 8वीचे बाकीचे प्रकरण जे आपण अपलोड केलेले आहेत ते बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओज येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया सरावसंच 15.3 मधला पहिला प्रश्न काय आहे. आता प्रश्न आपण बोर्डवरती लिहिलेले नाहीये, डायरेक्ट आपण काय करणार आहे, सोडवणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पुस्तकं वापरा, प्रश्न नीट वाचा, जेणेकरून मी ज्या वेळेला गणित सोडवेल त्यावेळेला मलाही ते गणित व्यवस्थितपणे समजेल. आता पहिल्या प्रश्नाची जी आकृती होती ती आकृती या ठिकाणी आपण काढलेली आहे. प्रश्न काय दिलेला आहे तो बघूया. तर काय दिलेलं आहे बघा, चौकोन ABCD मध्ये लेंथ AB म्हणजेच AB ची जी लांबी आहे, लांबी AB किती दिलेली आहे तर 13 सेमी दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय दिलेले आहे, लेंथ DC बरोबर काय दिलेलं आहे तर 9 सेमी दिलेला आहे आणि लेंथ AD म्हणजेच लांबी AD किती दिलेली आहे लांबी तर 8 सेमी दिलेली आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे तर चौकोन ABCD चे क्षेत्रफळ या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे, बरोबर आहे. AB म्हणजेच ही बाजू किती दिलेली आहे बघा, 13 सेमी दिलेली आहे, बरोबर आहे. DC म्हणजेच कुठली बाजू दिलेली आहे तर 9 सेमी दिलेली आहे आणि उंची म्हणू शकतो आपण त्याला, कारण इथं बघा लंब असल्यामुळं ही काय असणार आहे आपली उंची असणार आहे, ती किती दिलेली आहे 8 सेमी दिलेली आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला काय काढायचं आहे तर चौकोन ABCD चे क्षेत्रफळ काढायचे आहे. म्हणून चौकोन ABCD चे क्षेत्रफळ बरोबर काय सूत्र आहे बघा आपलं, तर 1/2 गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले काय असणार आहे इथं तर उंची असणार आहे, बरोबर आहे. फक्त यात आपल्याला काय करायचं होतं किमती टाकायच्या आहेत. म्हणजे इथे बघा 1/2 गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज, म्हणजेच लांबी कुठली आहेत बघा इथं तर लांबी AB अधिक लांबी काय असणार आहे आपली CD. ठीक आहे, ह्या दोन्ही बाजू एकमेकांना काय आहेत समांतर आहेत आणि कंस पूर्ण गुणिले उंची, उंची म्हणजेच काय दिलेले आहे AD आहे, बरोबर आहे. म्हणून AD. आता इथं फक्त किमती टाका, 1/2 कंसात AB अधिक CD म्हणजेच काय असणार आहे आपले, तर 13 अधिक काय असणार आहे 9 असणार आहे आणि गुणिले उंची जी आहे ती किती आहे आपली 8 आहे, बरोबर आहे. आता इथं बघा तुम्हाला बॉडोमास रूल वापरावा लागणार आहे, त्यामुळे पहिल्यांदा ब्रॅकेट सोडवून घ्यायला लागणार आहे, नंतर गुणाकार आणि भागाकार करावा लागणार आहे. म्हणजेच इथं बघा 13 आणि 9 किती होतात आपले, तर 22 झाले, गुणिले 8 आणि भागाकारात किती होते आपले 2. आता ह्या दोन्ही आपण काय करणार आहे, ह्या संख्यांना कुठल्याही एका संख्येला भाग घालवू शकतो, कारण इथं काय गुणाकाराचं चिन्ह असल्यामुळे याला आडवा भागाकार म्हणतात. आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथं आलेले ते 11, इथं आले 8, म्हणजेच 11 आठे किती आले 88 चौ सेमी. ठीक आहे, हे आहे आपल्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर. दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, एक समलंब चौकोनाच्या समांतर बाजूंची लांबी अनुक्रमे 8.5 सेमी व 11.5 सेमी आहे, त्यांची उंची 4.2 सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. म्हणजे समांतर बाजूंची लांबी दिलेली आहे, काय दिलेली आहे बघा, तर 8.5 सेमी व दुसरी किती दिलेली आहे 11.5 सेमी आणि उंची पण दिलेली आहे आपल्याला, तर उंची बरोबर किती दिलेला आहे तर 4.2 दिलेलं आहे, बरोबर आहे. तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं, तर 1/2 गुणिले समांतर बाजू ज्या असतात त्यांची बेरीज, समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची, बरोबर आहे. आता बघा 1/2 गुणिले समांतर बाजू काय आहेत आपल्या, तर 8.5 अधिक 11.5 गुणिले उंची किती दिलेली आहे तर 4.2. बॉडोमास रूल आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा सोडवावं लागेल, म्हणजेच या दोघांची बेरीज करून घ्यावी लागेल. म्हणजेच बघा इथं 8.5 आणि 11.5 केले तर 5 आणि 5 10, हातच्याला 1 10 आणि हे 2 2 20.0, म्हणजेच आपण काय घेऊ शकतो 20 गुणिले हे 4.2 आणि भागाकारातले 2, बे के बे बे शून्य शून्य. आता बघा ज्या वेळेला दशांश चिन्ह पाठीमागून एक चिन्ह असतं त्यावेळेला गुणिले 10 केलं तर ते दशांश चिन्ह निघून जातं, म्हणजेच इथं उत्तर आलेलं आहे आपलं 42 चौ सेमी. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. ओके, तिसरा प्रश्न आपण बघूया काय दिलेला आहे बघा, तर चौकोन PQRS हा समद्विभुज समलंब चौकोन आहे. PQRS हा समद्विभुज समलंब चौकोन, आता समलंब चौकोन म्हणजे काय, तर PQ आणि SR जे आहेत त्या दोन्ही बाजू एकमेकांना काय आहेत तर समांतर आहेत, बरोबर आहे. आता समद्विभुज म्हणजे काय, तर दोन बाजू त्याच्या ज्या असतात त्या काय असणार आहेत तर समांतर असणार आहेत. म्हणून इथं काय असणार आहे बघा, तर लेंथ लांबी PS बरोबर लांबी काय असणार आहे आपली QR असणार आहे, बरोबर आहे. याला नंबर 1 द्या, म्हणजे जरा सोडवतो त्यावेळेला आपल्याला काय होईल, सोप्या पद्धतीनं जाईल. आता त्यानंतर बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे तर PM लंब SR दिलेला आहे, रेख PM लंब बाजू SR. आता लंब म्हणजेच काय असतं तर आपली काय असती उंची. इथं बघा PM काय झालेलं आहे SR ला लंब आहे, बरोबर आहे. आता दिलेल्या बाजू कुठल्या कुठल्या आहेत बघा, तर लांबी SM बरोबर किती दिलेला आहे 3 दिलेलं आहे, म्हणजे SM म्हणजे ही लांबी दिलेली आहे, बरोबर आहे. त्यानंतर समांतर बाजूमधील अंतर म्हणजेच काय असणार आहे लांबी PM म्हणजेच उंची म्हणू शकतो आपण, त्याला किती दिलेलं आहे 4 सेमी दिलेलं आहे. आणि आपल्याला चौकोन PQRS चे क्षेत्रफळ या ठिकाणी काढायचं आहे, पण त्याआधी आपल्याला काय करून घ्यावं लागेल तर लांबी SR काढून घ्यावी लागेल. आता ती कशी काढणार तर त्यासाठी आपण काय करूया तर QR पासून एक लंब टाकूया आणि इथं आपण N नाव देऊया. म्हणून काय केलं आपण तर रेख QN लंब बाजू SR घेतलं, बरोबर आहे. मग त्यामुळे काय झालं बघा की ज्या दोन समांतर बाजू आहेत म्हणजे इथं काय दिलेलं आहे आपल्याला PQ समांतर बाजू SR आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय असणार आहे आपलं तर PM म्हणजे लांबी PM ची लांबी ही काय असणार आहे तर QN च्या लांबी इतकी असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच किती झाली बघा, इथली 4 असेल तर इथली लांबी पण आपली किती असणार आहे तर 4 सेमी असणार आहे, बरोबर आहे. ठीक आहे, इथली बाजू मिळाली. आता त्याच पद्धतीने बघा PS बरोबर काय आहे आपला QR आहे, म्हणजेच काय आलं इथं तर त्रिकोण PSM बरोबर त्रिकोण काय असणार आहे आपला तर QNR असणार आहे, बरोबर आहे. कारण बघा इथं आपल्याला PM बरोबर काय दिलेलं आहे तर QN दिलेलं आहे, SM बरोबर काय असणार आहे आपलं NR असणार आहे, म्हणून लांबी SM बरोबर लांबी काय असणार आहे आपलं तर NR म्हणजेच किती असणार आहे 3 सेमी असणार आहे. म्हणजेच इथं बघा आपल्याला हे 3 सेमी मिळालं, इथलं पण 3 सेमी मिळालं आपल्याला, बरोबर आहे. आता राहिलं काय तर PQ आणि MN हे काय असणार आहेत बरोबर असणार आहेत, म्हणून लेंथ ऑफ म्हणजेच लांबी PQ बरोबर लांबी MN हे काय असणार आहेत एकमेकांना समांतर रेषा आहेत, म्हणजेच ते पण किती असणार इथं 7 सेमी असणार आहे.
म्हणून लांबी SR बरोबर काय असणार आहे बघा, लांबी SM अधिक लांबी MN अधिक लांबी NR, बरोबर आहे. SM किती दिलेलं आहे आपल्याला, 3 दिलेले आहे. हे किती आहे, 7 आहे आणि हे किती आहे, 3 आहे. म्हणजे 7 आणि 3 10 आणि 3 किती झाले, 13 सेमी झाले, बरोबर आहे. म्हणून चौकोन PQRS चे क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे, 1/2 गुणिले काय असणार आहे, समांतर बाजू बेरीज गुणिले उंची म्हणजे एच लिहूया आपण तिथं, ठीक आहे. म्हणजेच काय आले बघा इथं 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज. समांतर बाजू इथली किती आहे, 7 आहे, म्हणजे कंसात 7 अधिक इथली किती आली होती आपली 13, बरोबर आहे. आणि उंची जी आहे आपली 4, म्हणून इथे घेतले 4, बरोबर. इथे बघा 13 आणि 7 किती झाले, 20 गुणिले 4 छेद 2, बेके बे बेदोनी 4. इथे बघा बेदोनी किती झाले, 4 झाले आणि 1 0, म्हणजे हा जो चौकोन आहे त्या चौकोनाचे क्षेत्रफळ या ठिकाणी आपल्याला किती मिळालेले आहे, 40 मिळालेलं आहे. आता आपण काय केलं एकदा ओव्हरऑल बघूया. पहिल्यांदा काय केलं बघा, तर इथं आपण लंब टाकून घेतला. आता इथं PS बरोबर काय दिलेलं आहे, QR दिलेलं आहे. मग जर त्रिकोण घेतले आपण, त्रिकोण PSM आणि त्रिकोण QNR घेतले, तर ह्या दोन बाजू जर समान असतील तर तिसरी राहिलेली बाजू ही सुद्धा काय असणार आहे आपली, समान असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने इथं PQ बरोबर काय आले, MN आले, म्हणजे SR काढून घेतली आपण पहिल्यांदा, म्हणजेच आपल्याला दोन समांतर बाजू मिळाल्या, उंची मिळाली, त्याच्यावरून आपण काय घेतलं, त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढले. या ठिकाणी आपला व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला मला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.